हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. देवपूजा झाली, आता सगळ्या नाकावर कुंकू पडले. तर आज आहे गौरी विसर्जनाचा दिवस. कॅमेरा ब्लर झालेला माहिती पडत नाही मला, हातात नसतो ना, धूळबीळ बसलेली असती, कुठं पण पडलेला असतो तेव्हा. तर आज आमच्या लेकी जाणार आहेत, माहेरवाशिनी आलेल्या, आता सासरवासाला जाणार आहेत, सासरला जाणार आहेत. सासरवाशिनी माहेराला आल्या होत्या आणि त्या आज जाणार आहेत. तर देवपूजा झाली आणि हो बघा तुम्हाला दाखवते आमच्या लेकरांचा धिंगाणा दाखवते तुम्हाला एक मिनिट. हा, हे बघितलं का, एक लेकरू कुठं जाऊन बसले. <laughs> एक लेकरू इकडं बसले आणि एक गेले इकडं खाटाच्या खाली आणि एक बाहेर झोपले तिकडं. इथं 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 झोपले बघा, इथं इथं समोर. हा, आणि एक खाटाच्या खाली जाऊन लपले. आणि ते काय करतायत सकाळपासून एक वेळा रांगोळी मोडली इथली सगळी, अजून हे सगळं विस्कटले, अजून हे सफरचंद खाल्ले. असा धिंगाणा चालू आहे ह्यांच्या घरात. जाऊ द्या, त्यांना पण सहवासात राहायचंय ना ह्यांच्या, म्हणून मी आज त्यांना घराच्या बाहेर पण काढलं नाही आणि कोंडलं पण नाही. म्हणलं काय खेळायचं ते खेळा. तर आज गौरी विसर्जन, पूजा वगैरे झाली, त्यांचा चहा झालेला आहे. आता त्यांना नाश्ता ठेवायचा आहे. नाश्त्याला आज फक्त शेवाळ्याचा भात असतो, शेवाळ्याचा भात खातात आणि त्या जातात. तर शेवाळ्याचा भात बनवायला ठेवलाय मी. आणि हमारी मॅम इधर खाना बनाने में लग गई है. लाईट परत झापूक झुपूक करती. <laughs> तर शेवाळ्याचा भात होतोय माझा, नैवेद्य ठेवते. अजून सामान गोळा करायचे. तर आमच्याकडं गौराई जाणार त्या दिवशी दोरं घेतलं जातात. दोरं घेऊन त्यांच्या डोक्यावर ठेवायचे, आपल्या वटीत घ्यायचे आणि त्यांच्या डोक्यावर ठेवायचे आणि मग त्यांचं विसर्जन झालं समजायचं. मग तिथून पुढे तुम्ही ते सगळं सामान ठेवलेलं कधी पण आवराआवरी करा, पण ते आता जातात त्या उन्हाच्या आधी दोरं घ्यायचं असतात, पण दहा वाजले, असू दे चालायचंच. तर नैवेद्य ठेवून घेते पहिलं मी आता. तर मंडळी मला वाटलं होतं ह्या बाउलमध्ये ठेवावं, पण ते बाउलमध्ये बसणार भरपूर, पण चेंगट्यासारखं दिसणार. काय माहित चांगलं दिसेल नाही दिसेल, त्यापेक्षा आपलं साधं सोपं गावठी करायचं म्हणलं. आणि शेवयाचा भातच असतो बरं का आमच्याकडं सकाळचा नाश्ता, हा भात खाऊन जातात. ह्याला बोटव्याचा भात म्हणतात गावाला,
कसला?
बोटव्याचा. खरं तर ती बोटवी वेगळी असायची, परत शेवाळ्याच्या मशीनी निघल्या, त्याला ती नाही का हातावर शेवाळ्या बनवायच्या सध्या, त्या हातावरच्या बनवलेल्या शेवाळ्यांना बोट बोटवी म्हणायची. आणि मग ही शेवाळ्याच्या भाताला बोटव्याचा भात.
तर याच्यावर मस्तपैकी दूध, थोडी थोडीशी साखर, साय पडलेली, हे हाच प्रसाद म्हणून बायकांना पण द्यायचा असतो. साय पडलेली असेल तर बायका खातच नाही, नको म्हणतात. एक एक चमच्याभर घेतात हातावरती, लगेच पळतात, खात पण नाहीत कुणी एकमेकींच्या घरी. थोडी थोडी तुपाची धार. हे झालं त्यांचं भोजन, सकाळचं भोजन नाही नाश्ता. आणि ही साखर. काय सांगावं, डबे आमचे गुतले पायऱ्या बनवायला सगळे.
आ जाता आ जाता आ जाता करते. आपलीच आपलीच करते बाय.
थंडी वाजती लाईटीला.
हे हलतंय, बांबू हलतंय.
आपलीच करते पप्पा.
जाना पडेगा मेरे को नीचे भी.
अरे देवा, चमचा राहिला.
ये ले.
मला नको, मला नको, मम्मीला द्या इकडं.
लय मोठी आणली हो.
दस रुपये का है वो बाटली वही.
हा,
दया बार दहा वाली नव्हती, वीस वाली होती. दस वाला खत्म हो गया, बोला बीस वाला है, बोला दे दे.
फोन दाखव पप्पा जरा.
उसका
दाखवा पप्पा.
माझा कशाला चार्जिंग लावायला लागला.
पैसा आले पैसा, बहुत पैसा है बहुत. खिशातनं पडतंय.
तर तिथं समोर सगळं खाण्याच्याच पदार्थांनी भरून गेलेले. चला आता प्रसाद करून झालेला आहे, नैवेद्य करून झालेला आहे. थोडंसं सामान गोळा करते आणि एक दोन जणींच्या घरी जाऊन हळदी कुंकाला जाऊन येते, कारण बायका म्हणतील आम्ही तुझ्यात यायचं आणि तू आमच्यात नाही यायचं. आमच्या लाईटीला वाजती थंडी, जा ये जा ये चालू आहे लाईटीचं. फोकस लावून ठेव काय. हम्म, असं छान दिसते. बायका येऊन जाईपर्यंत काही जरी काल माझ्यासारखंच कुणाला जर जम जमलं नसेल ना कुणाच्या घरी हळदी कुंकाला जायला, तर ते आज बघतात दुसऱ्यांच्या घरी. मग आजच्या दिवस थोडा वेळ ठेवायचं, बारा वाजायच्या आधी त्यांना उतरवून ठेवायचं असतं. सामान तुम्ही कधी पण उचला वेळेत वेळेनुसार, पण त्यांना उतरवून बाराच्या आधी ठेवायचं असतं. तर घड्याळ आमचं दहा मिनिट पुढे आणि दहा वाजलेले आहेत बरोबर आता.
तर मंडळी हे सामान एवढं जमा केलंय. आता ह्याच्यात अजून काय काय असतंय, झेंडूची पानं असतात, तुळशीची पानं, हराळी आणि आघाडा, ह्या चार वस्तू राहिलेल्या आहेत. आणि हे काय काय जमा केलेले सांगते. खारीक बॅक कॅमेऱ्याने दाखवते. खारीक, हळकुंड, सुपारी, हळदी कुंकाची एक गाठ असते आणि ही सुपारी, खारीक, हळकुंड आणि खोबरं आणि हा धागा काढून ठेवलाय. सात दोर घ्यायचं असतात, सात कुणी घेतं, नऊ कुणी, अकरा कुणी. मी सात काढून ठेवलेत. आता जाते हळदी कुंकाला एक दोन जण जणींच्यात आणि हळदी कुंकू पण लेते आणि बायकांना पण घेऊन येते आणि येता येता सामान पण आणते. आगाडा, हराळी, तुळशीची पानं आणि झेंडूची पानं. तर चला समोरच्या घरी गेल्यात बायका.
काना काना काय बाई किती झालेत मग?
हे किती होत्यात? मी एक बांधलाय आगाव.
किती काढले तर?
सहा पाच झाले की सात?
नऊ काढलं होतं मी, नऊ.
मग किती राहिलेत आता? मग त्या दुसरा घेतलाय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तीन कुणी डबल बांधलं.
मग बांधा. दोन, तीन, चार, पाच, सात. मी माझा आहे दुसरा आहे.
मग हे काय माझा दुसरा आहे.
मंगलताईचं पण दुसरं आहे.
माझा पण दुसराच आहे.
मग बरोबर आहे की नाही चालत नऊ. माझा बी दुसरा आहे.
आठ.
झोपू दे.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
ह्या अशा एवढ्या वस्तू काढतात मोजून
आ, मुंबई इडी झाली, महाराष्ट्र इड झालं.
मराठ्यांनी, मराठा मोर्चाने.
हो.
सगळी पानं जुळवून ठेवा की अशी एकावर एक इड द्यायला बरं पडतं.
झाले दोरा. बरं असू दे. अं, दोन, तीन, चार, पाच,
ए कुणाचं तुमचं सगळ्यांचं झालं ते काय घेऊन आता मीच राहिले म्हणायचं मग.
आठ.
पोर कुठे गेलं तुमच्या? पोरगीच आहे नुसतं.
हे काय हे काय पोरग
बाया खाली मांडलंय बाई, म्हणून म्हणलं कुठे दिसत.
थंड वाजते त्याला.
मी तर कुणाच्यात बघायला गेली नाही. मी म्हणलं उद्या दोरं घ्यायला सगळ्यांच्यात गेल्यावर बघायला मिळायचंच आहे. रात्री कुणाच्यात गेली नाही बघायला. आणि बायांनी हळदी कुंकाला सुद्धा बोलवलं नाही बाई, नवलच वाटलं मला तर.
नाही बोललेलं म्हणून.
काय एकटे एकट्याने दोरं घेतलं काय काय माहिती.
हम्म, हम्म, हम्म. थांब जरा थांब.
अयो उघडं नागडं आले गे. हे असलं असतं काय कुठं?
सुपाऱ्या बांधल्या नाहीत काय हो?
हा देव बाप्पा घरी आल्यावर. ए शुभांगी, ह्याला मच्छर चावलेत का काज नाही यायला लागले ते?
नाही, चहा पिऊन झाले त्याला.
कुठलं घेतलं सांग लवकर. तोक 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 घरात काय बघितलं का? तोक तिकडे बघ की. ए अ बाबल्या, ए जाधवाचे पोरा. यो ससा गेला वर. ससा बघ की ससा, अरे आमच्या घरात बघ की ससा तिकडे. तोक तोक जा त्याला हाकल जा खाली, पळ पळ पळ.
अरे खात्याचा हांडा पळ बघ.
तोक वर चढते. जा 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 त्याला हाकल जा खाली, जा पळ लवकर, पळ की लवकर.
बघ बघ जा त्याला हाण सांडन ती. जा की.
बघ सांडलं त्यांनी सगळं.
खाताय का तो काय?
खातंय का? हा ना जा पळवर उतरून जा की.
खाल्लं खाल्लं खाल्लं, जा जा ना. हा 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 उतरून जा की त्याला ऐकाय येतंय बाई एवढ्या लांबनं.
जा बरं खुर्ची पडून तशी पलटी म्हणे
ए पडचीन पोरा. आपल्या इथला खाऊ उचलला ह्यानी हो.
त्याने अंडी गरम करून.
नाही मी बघितलं त्यांनी आपला घेतला, आमचं घेतलं ना तू?
होय.
नाही तरी म्हणून बोलतोय का ती काहीच बोलत नाही. आमच्या इथलं घेतलं ना तू? आमच्या इथलं घेतलं ना? कुणाचं घेतलं? कुणाचं घेतलं? घालू का तोंडात? तोंडात घालू. बघ की इकडं, बघ की इकडं, बघ की इकडं, बघ की. तुला बाळ दाखवते की मग, तुला बाळ दाखवीन की मग. हे कसलं क्यूट क्यूट बाल आहे आमचे नातू आमच्या, बघितलं का? हे आमच्या नातू क्यूट क्यूट असला. आज नाही नाकाला टिक्का लावला वय. बघितलं का अवतार? गुरांना वैरण पाणी पाजायला आली होती मग अशी चौधरी साहेब वैरण करायला आले होते. आणि आता मला थोडा कंटाळा पण आलता शेतातल्या कामाचा. मग चौधरी साहेब म्हणले जा घरी थोडा वेळ बस आणि गुरांना पण पाणी पाज. आणि पाणी पण प्यायचं संपलं होतं, मग बाटली पण भरून घेऊन आलती, थोडंसं गवत घेऊन आलती येता येता. तर बसली, थोडे व्ह्यूज चेक केले किती आले सकाळच्या व्हिडिओला, अजून आजचं काय काय टेक घेतलेले ते बघितले. आणि आता परत निघाली शेतामध्ये. तर शेतात काय काम करते तर तुम्हाला तर माहिती आहे, उडीद काढायचं चालू आहे आपला. थोडासा राहिला होता तो झाला काढायचा, गोळा केला थोडा, अजून थोडा राहिलाय गोळा करायचा. काय बोलते मी, मला खरंच आळस आला आज. एवढं धावपळ करून काम केले ना आम्ही, भरपूर काम केले. तर चला तर मंडळी, मी म्हणलं व्हिडिओचा एंड केला नव्हता. सकाळी दोरं घेतलं, जेवण केली की पळालो शेतामध्ये सगळेच जण. संध्या गेली तिच्या मैत्रिणीबरोबर, तिच्या कॉलेजच्या मैत्रिणीचा बड्डे आज. मग ती बो मैत्रिणीकडे गेली, अजून ती काय आली नाही. तिचा फोन आला होता, तिला मी म्हणलं आम्ही शेतातच आहे, तू डायरेक्ट कॅनलनी शेतातच ये. तर ती आता येईल शेतामध्ये. मी म्हणलं मी थोडा वेळ घरी जाऊन येते. मोबाईल घरी चार्जिंगला लावला होता, त्यामुळे घरा घरीच फोन होता, कुठले टेक घेतले नाहीत काय नाहीत. आता म्हटलं व्हिडिओचा एंड करणं पहिलं गरजेचं आहे आपल्याला, कारण <laughs> मग ते एंड नसला व्यवस्थित तर मग चांगलं नाही वाटत की कुठून सुरुवात झाली, काय विषय दाखवायचा होता ते काही कळत नाही ना. म्हणून मी व्हिडिओचा एंड करायला घेतला. दोन वेळा <laughs> बाय बोलता बोलता दुसरं सांगत बसली. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळच्या दहा वाजताच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. तुम्हाला घरापासून शेतापर्यंत नेते आज. काय म्हणती? <laughs> दिसतंय की मी इकडं शोधते कुठून आवाज आला कुणाचा म्हणून. तर घरापासून शेतापर्यंत नेते, पण व्हिडिओ पळवणार आहे तो पुढं. मी व्हिडिओ खूप मोठा होईल ना. इथून शेतात जायला किती मिनिटं लागतात, किती मिनिटं लागतात बघूया आपण आज.
हात दुखला की पण. हा, दोन मिनिट झाले पूर्ण. दोन मिनिटात शेततळ्यावर आले घरापासून. अडीच. ढेंटडा, मी आलेली आहे शेतामध्ये. ही आहे आमच्या शेताची बाउंड्री आणि इकडं आहे माझं शेत. अजून तीन मिनिट व्हायला पूर्ण पाच मिनिटं बाकीत, तर पूर्ण तीन मिनिट लागतात बरं का शेतामध्ये पोहोचायला.